Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, माझी चालू आहे तुळशीची पूजा आणि खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे, कारण पाऊस खूप पडलेला आहे. 2-3 दिवस झालं पाऊस उघडलाच नव्हता, त्यामुळे खूप छान असं सगळीकडे चिखल चिखल झालं आहे दारामध्ये, पण हिरवगार खूप छान आणि झाडांना पण टवटवी आली. तर बघा, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये अख्ख्या महिनाभर माझी श्रावणी असते. हे तुम्हाला तर माहितीच आहे, जुन्या ताई ज्या आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे की श्रावण महिन्यामध्ये मी श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत भगवान शंकराची माझी रोजची सेवा असते. कारण काय होतं बघा, आपल्याला महादेवाला रोज नित्यनियमाने मंदिरात जाता येत नाही, तर त्यांनी काय करायचं, ज्यांना मंदिरात जाता येत नाही त्यांनी आपल्या देवघरातल्या पिंडीवरती जलधारा म्हणजे लावायची आणि नित्यनियमाने महादेवाची तशाच पद्धतीने जलधारा लावून पूजा करायची, पांढरी फुलं बेल व्हायचा. तर माझं कसं महिनाभर मला मंदिरात जाणं शक्य होत नाही, कारण काय होतं, रोज आपल्याला कोणी घेऊन जायला असेल असं नाही घरामध्ये. मिस्टर कधी लवकर जातात, कधी उशिरा जातात आणि आपलं तर कसं महिनाभर श्रावणी म्हटल्यानंतर आपल्याला रोजची नित्यनियमाने महादेवाची पूजा कशी करायची. तर बघा, अशा पद्धतीनं आता रोज आमच्या इथं काका जे आहेत ना ते बेल आणून देतात. तर महिनाभर पहिल्या दिवसापासून त्यांनी सुरुवातीपासून जे बेल आणून देतात ना शेवटच्या दिवसापर्यंत आणून देतात. रोजचं आपल्याला 10 रुपयाचा बेल मिळतो, खूप छान वाटतं. 10-5 रुपयाचा बेल असतो, पण त्याच्यामध्ये म्हणजे 11, 15, 17 अशी पानं असतात बेलाची. मग होऊन जातं आपलं. आणि पूजेला किती पानं लागतात, अगदी महादेवाच्या पूजेला 5 जरी बेलाची पानं वाहिली, बेलपत्र वाहिलं तरी आपल्याला बास झालं. तर मी काय करते, रोजचं बघा नित्यनियमाने महादेवाच्या पिंडीची पूजा करते. ते 5 किंवा 7 काय जेवढे आपल्याकडे बेलपत्र आहेत तेवढे वाहते, पांढरी फुलं वाहते आणि ओम नमः शिवायचा जप करत करत पांढरे शुभ्र तांदूळ पण व्हायचे असतात पिंडीवरती रोजचं बरं का नित्यनेमाने. ज्यांची श्रावणी आहे त्यांनी अशा पद्धतीनं पूजा करावी. ही महादेवाची सगळ्यात प्रभावी सेवा आहे ह्या महिन्यामधली. रोजची नित्यनेमाने महादेवाची पूजा कशी करावी मी तुम्हाला आज डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये दाखवते. मिनी ब्लॉग तर केलेले आहेत मी, ज्या ज्या ताईंनी पाहिले नसेल तर ते सुद्धा पहा. आणि कसं बघा, जुन्या ताई आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती आहे माझी दररोजची जलधारा असते श्रावण महिन्यामध्ये, कारण आपल्याला शक्य होत नाही मंदिरामध्ये जाणं, तर मी घरीच ही सेवा करत असते दरवेळेस. ही महादेवाची सेवा जी आहे ना ती मी खूप वर्षांपासून करते आणि खरंच बघा ही सेवा जी आहे ना ह्या महिन्यामधली ही सेवा केलेली आहे ना, ह्या सेवेचं तात्काळ फळ मिळतं. जर आपल्या मनामधली कुठली एखादी इच्छा असेल ती खूप दिवस झालं पूर्ण होत नसेल तर ती मनामध्ये इच्छा ठेवून जर तुम्ही हे महिनाभर व्रत केलं तर त्याचे खूप सारे फायदे तुम्हाला मिळतील किंवा तुम्हाला त्या व्रताचं फळ मिळेल. तर बघा मी असं खूप वर्षांपासून ही सेवा करते. दरवर्षी माझी नित्यनेमाने महादेवाची सेवा ही चालू असते अशी ह्या महिन्यामध्ये. तर इकडे छान सुंदर अशी छोटीशी महादेवाची पिंडीची रांगोळी काढून घेतली, उमरा पूजन केलं, तुळशीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर आलेली आहे आपल्या बागेमध्ये फुलं तोडायला. तर आता बागेमध्ये सुद्धा खूप चांगली पांढरी फुलं उमलायला लागलेत बघा. स्वस्तिकला सुद्धा, तरी आज स्वस्तिकला थोडीच फुलं निघाली, काल मात्र खूप सारी फुलं निघाली होती. आता हे स्वस्तिकचं झाड पुढच्या वर्षापर्यंत म्हणजे पुढच्या वर्षी पावसाळ्यापर्यंत खूप मोठं होईल आणि त्याला कंटाळा येईल एवढे फुलं येतील, म्हणजे तोडायचा कंटाळा येईल एवढी फुलं येतील. कारण हे स्वस्तिकचं झाड आहे बघा, खूप जास्त फुलं असतात त्या झाडाला आणि ह्या महिन्यामध्ये तर असतातच असतात. पण ते झाड असं आहे स्वस्तिकच्या फुलांचं, म्हणजे पांढरी चांदणी आहे बघा ती, तर त्याला आहे ना बारमाही म्हणजे 12ही महिने त्याला फुलं असतात आणि त्यातनं त्यात ह्या महिन्यामध्ये तर खूपच बहरतं ते झाड. पण आता सध्या आणि गेल्या वर्षी लावली होती त्याची कांडी, तर आता बघू शकता केवढं मोठं झाले आणि पुढच्या वर्षीपर्यंत डोक्याला जाईल आणि खूप सारी फुलं लागतील. तर बघा झाडांचा किती फायदा असतो. त्यामुळे आपल्या अंगणामध्ये आपल्याला जर जागा असेल, गार्डन असेल तर भरपूर अशी फुलांची झाडं लावा. कारण काय होतं बघा, फुलांची झाडं असले की आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर खूप प्रसन्न राहतो, घरामध्ये सुद्धा खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं. आपल्या घराच्या आजूबाजूची जेवढी झाडं असतील किंवा जेवढं जागा असेल तेवढ्या ठिकाणी सगळीकडं झाडं लावा, हिरवळ करा. त्यामुळे घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण राहतं आणि पॉझिटिव्हिटी टिकून राहते. तर बघा ही माझ्या घराच्या उत्तरेची बाजू आहे आणि उत्तरेची बाजू खूप सुंदर आणि सुशोभित असावी नेहमी म्हणतात. तर बघा उत्तरेच्या जी बाजू म्हणजे अख्खी उत्तर दिशा जी आहे ना तीही रिकामी आहे आणि त्यामध्ये मी सगळा बगीचा फुलवलेला आहे. कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची असते, माता लक्ष्मी त्या दिशेतनं आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे उत्तर दिशा नेहमी स्वच्छ सुशोभित पाहिजे.
आणि सगळी शुभ झाडं लावलेली आहेत मी, त्यामुळे खूप सुंदर वाटतं आणि घरामध्ये खूप फ्रेश वाटतं. बघा, मला कितीही थकवा आला काही आला तर मी सहज जरी माझ्या बागेमध्ये येऊन फेरफटका मारला ना तर माझा कंटाळा, थकवा, आळस जो आहे ना तो निघून जातो आणि खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं मला नेहमी. एनर्जी देणारी जागा म्हणजे माझी परसबाग. तर बघा, अर्धाच गुंठा जागा आहे ती, अर्ध्या गुंठ्यामध्ये मी भरपूर अशी झाडं लावलेली आहेत. इकडे छान अशी सकाळची मस्त अशी गॅसची पूजा करून घेतली आणि आता घेतलेले आहेत पोहे करायला, कारण हे डबा नंतर दे म्हणले होते आणि समर्थला पण सोलापूरला जायचं होतं. तर आता त्याला हॉस्टेलला जायचं आहे म्हटल्यानंतर त्याला स्कूल त्याचं कॉलेज चालू होणार आहे, मग त्याला थोडीशी खरेदी करायची होती, त्यामुळे तो सोलापूरला जाणार होता. झाला आता समर्थाच्या सुट्ट्या संपल्या, फायनली समर्थ 1 तारखेला जाणार आणि त्यानंतर भरपूर असं मला काम पडणार. कारण आता काय होतं बघा, समर्थ असल्यामुळे पप्पाचा डबा घेऊन जायचा, दुकान हँडल करायचा, आता सगळ्या गोष्टी मला एकटीला कराव्या लागणार आहेत. समर्थ जाण्या अगोदरच मला खरं तर स्वर्ग दिसायला लागलेला आहे. मुलं असले की बरं असतं घरामध्ये. रोज मिनी ब्लॉग तर शेअर करते, पण खूप दिवस झालं मोठा व्हिडिओ शेअर केला नव्हता. बरेच जण जे आहेत ते माझ्या व्हिडिओची वाट पाहतात. तर बघा आता थोडे दिवसच समर्थ 1 तारखेला जाईल, त्यानंतर मग निवांत मग माझे मोठे ब्लॉग पण येत राहतील. एक आठ दिवस किंवा रोजची म्हटलं तरी संध्याकाळी मी 9 वाजता टाकेन आपले मिनी, आणि मिनी ब्लॉग मात्र 2:45ला दुपारी येत राहतील. तर काय होतं, समर्थ आहे तोपर्यंत मोठे ब्लॉग करायचं, शूट करायचं, एडिटिंग करायचा बराचसा वेळ जातो, त्याला पण वेळ द्यायला मिळत नाही. त्यामुळे मी शक्यतो आता हल्ली ह्या महिन्यामध्ये मी जास्त करून मोठे ब्लॉगच टाकले नाहीत आणि त्याच्यामुळे खूप माझे जे नेहमीचे जे हे आहेत ना सबस्क्रायबर, ते सुद्धा खूप दिवस झालं मला म्हणत होते की ताई तुमचे मोठे व्हिडिओ खूप दिवस झाले येत नाहीत. बऱ्याचशा ताई म्हणतात तुमचे मोठे व्हिडिओ पाहायलाच मिळत नाहीत, असं होतं. तर आता येतील आपले नेहमी रेग्युलर व्हिडिओ. इकडे ह्यांची स्वामींची पूजा वगैरे झाली, त्यानंतर आले होते तिथं बदाम, काजू, अक्रोड जे आहेत ना ते घेऊन खातात सकाळी सकाळी. आणि खरं तर लाडू करून ठेवत असते, लाडू संपलेत आता, आज उद्या करावे लागतील मला. लाडू असले की मग ते असे नुसते खात नाहीत, लाडू 1-2 लाडू खाल्ले की होऊन जातं त्यांचं. इकडे पोहे करायला घेतले, छान असा ताजा ताजा आपल्या झाडाचा कढीपत्ता आणला आणि मस्त कांदा, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे टाकून सगळं छान असं पोहे करून घेतले. शेंगदाणे अगोदर थोडेसे तळून घेतले होते, परतसुद्धा एकदा तेलात टाकले. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर, हळद, मीठ टाकून पोहे छान असे बनवले. आता त्या पोह्यामध्येच साखर टाकून घेत असते थोडीशी चवीपुरती, म्हणजे पोहे खूप चांगले लागतात. कोथिंबीर पण थोडीशी तेलामध्ये टाकायची, बाकीची वरून भुरभुरायची. तर अशा पद्धतीनं पोहे करून घेतले आणि पोहे झाल्यानंतर मग देवपूजा करायला घेतली, कारण देवपूजा फुलं वगैरे तोडून आणली होती, पण ह्यांना नाश्ता करायचा होता, समर्थला पण जायचं होतं सकाळी लवकरच, त्यामुळे म्हटलं पटकन आधी ह्यांना नाश्ता पोहे बिहे करून देऊ आणि त्यानंतर मग ते गेल्यानंतर पूजा वगैरे करून घेऊ. कारण आता काय होतं बघा, पूजेला मला बराच वेळ जातो, खूप वेळ लागतो पूजेला, त्यामुळे महादेवाची पूजा ही पूजा त्यामुळे उशीर लागतो. त्यामुळे म्हटलं आधी त्यांचं नाश्ता पाणी सगळं उरकून द्यावं आणि त्यानंतर मस्त असा आपलाच वेळ आहे दिवसभर, निवांत अशी देवपूजा करावी. तर 8 वाजता त्यांना नाश्ता वगैरे करून दिला, त्यांचा नाश्ता झाला. त्यानंतर मग ते दोघं बसले गप्पा मारत, तोपर्यंत माझी पूजा वगैरे झाली. देवाची फुलं तर तोडून आणली होती, देवाची पूर्ण पूजा करून घेतली. त्यानंतर सगळ्या देवांना छान अशी फुलं वाहून घेतली. खूप प्रसन्न वाटतं बघा सकाळी सकाळी देवघरामध्ये. आणि श्रावणी ज्या ज्या ताईंची श्रावणी आहे बघा त्या ताई आहेत ना मंदिरामध्ये जात असतात. तर मला मंदिरामध्ये जाणं होत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीनं घरीच महादेवाच्या पिंडीला जलधारा लावून सेवा करत असते. आणि काय करायचं आता, ही सगळी पूजा चालू असताना मी काय करते, ओम नमः शिवायचा जप जो आहे ना माझा कंटिन्यू चालू असतो. तर बघा आता पूजा तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने केलेली आहे. ज्या तामणामध्ये आपल्याला जलधारा लावायची आहे त्या तामणामध्ये पिंडी ठेवायची आहे ना, ते तिथं एक बेलाचं पान ठेवून घेतलं, त्या पानावरती मला चंदन लावून घेतलं. आता पिंड जी आणलेली आहे ना, तर ही जलधारा लावण्यासाठी मी पिंड आणलेली आहे, कारण माझ्याकडे पितळी पिंड आहे ना ती देवघरामध्ये असते, तर तिचीसुद्धा नित्यनियमाने पूजा असतेच. पण काय होतं बघा, मागच्या वर्षी मी महिनाभर त्याच पिंडीवरती जलधारा लावली होती आणि ती कंटिन्यू पाण्यात राहिल्यामुळे पितळी जी पिंड जी आहे ना ती खराब झाली होती, माझी खूप काळी पडली होती. त्यामुळे मग मी अशा प्रकारची पिंड जी आहे ना ती ह्यावेळेस आणलेली आहे पूजेसाठी खास, तर जलधारा लावण्यासाठी. तर काय होतं बघा आता, म्हणजे आपण खलबता वगैरे जाती ही बनवतो ना, तर त्या दगडाची पिंड बनवायला लावलेली होती मी एका, आमच्या इथं बनवतात पिंड दगडाची, तर त्यांना बनवायला लावली होती. ती पिंड सिद्ध करून दगडाची पिंड बनवून घ्यायची होती मला, पण ते म्हणले आता सध्या त्याची दगडं संपलेले आहेत, त्यामुळे त्यांनी बनवून दिली नाही. मी त्यांना खरं तर आठवडा अगोदर श्रावण महिन्याच्यात सांगितलं होतं त्या काकांना बनवून द्या म्हणून, पण त्यांना नाही जमलं. मग त्यावेळेस मग मी एमर्जन्सी ही पिंड आणलेली आहे आणि पुढच्या वेळेस मी महादेवाची पिंड बनवून घेते. आणि खरं तर मोठी पिंड असते ना ते आपल्या अंगठ्यापेक्षा मोठी असेल तर ती देवघरामध्ये ठेवायची नसते, त्यामुळे मी देवघराच्या साईडलाच अशी जलधारा लावून ही पिंड ठेवलेली आहे. आणि त्यानंतर ही पिंड नंतर मग आता पूजेमध्ये ठेवली ना, त्यानंतर ही पिंड देवघरामध्ये नसते. देवघरामध्ये माझी छोटीशी आहे बघा, त्याला पांढरं फूल वाहिलेलं आहे तिथं कोपऱ्यामध्ये. तर गोकर्णाचं फूल, ह्याचं फूल, चाफ्याचं फूल वाहून छान अशी सुंदर जलधारा लावून पूजा झाली महादेवाच्या पिंडीची. आणि दगडाची पिंड आणली ना तरीसुद्धा बघा मी अशाच पद्धतीनं तामणामध्ये त्याला जलधारा लावेल, पण ती देवघरात ठेवायची नसते, कारण महादेवाची पिंड खूप मोठी असेल तर देवघरात नसते ठेवायची. अगदी छोटीशी पितळी किंवा पंचधातूची किंवा त्या ह्याची.
बनवून घ्यायची असते किंवा विकतसुद्धा मिळतात देवघरासाठी. तर अशा छोट्या छोट्याच पिंडी देवघरामध्ये ठेवायच्या असतात, अशी मोठी नसते. त्यामुळे मी अशी देवघराच्या समोर अशा पद्धतीने जलधारा लावलेली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.